विवाहबाह्य संबंधात पुणे महाराष्ट्रात अग्रेसर. देशभरात विवाहबाह्य संबंधांचं प्रमाण वाढलंय. जागतिक पातळीवर प्रसिद्ध असलेल्या ॲशले मॅडिसन या डेटिंग साईटने केलेल्या सर्वेत हे निष्कर्ष काढण्यात आले. यात महाराष्ट्रातलं पुणे या शहराचाही समावेश आहे. या अहवालानुसार तामिळनाडूचं कांचीपुरम हे शहर विवाहबाह्य संबंधांमध्ये देशात पहिल्या क्रमांकावर आहे. तर विद्येचं माहेरघर असलेलं पुणे हे विवाहबाह्य संबंधांच्या बाबतीत देशात 8व्या क्रमांकावर असून टॉप 20 मध्ये रायगड हे 17व्या क्रमांकावर आहे. गेल्या वर्षी पहिल्या क्रमांकावर असलेली मुंबई मात्र या वर्षी या अहवालात टॉप 20तून बाहेर पडली आहे. तर या बाबतीत भारत जगात 6व्या स्थानावर पोहोचलाय. यावर तुमचं मत काय, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. लेट्सअप या माहितीची पुष्टी करत नाही. ही माहिती उपलब्ध स्रोतांवरून संकलित केली आहे. ती केवळ माहितीच्या उद्देशाने आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लेट्सअप मराठीला फॉलो करायला विसरू नका.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, नो प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.